नागपूर येथे भरती असलेल्या अपघातग्रस्ताची चौकशी करताना बच्चू कडू. पराभवाच्या निकालानंतर बच्चू कडू पुन्हा सेवाकार्यात, जखमींना धीर. रात्री तीनला नागपूरला रवाना. शनिवारी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि बच्चू कडू यांचा पराभव झाला. मात्र पराभवाची चिंता न करता सेवा हाच आमचा धर्म हे ब्रीद घेऊन गेल्या पंचवीस वर्षांपासून रुग्णसेवेसह गोरगरीब वंचित घटकांसाठी काम करत असलेले बच्चू कडू यांनी हसतमुखाने आपल्या सेवाकार्याला प्राधान्य दिले आहे. शनिवारी रात्री तीन वाजताच्या सुमारास अपघातातग्रस्तांच्या भेटीसाठी त्यांनी नागपूर गाठले आणि जखमींची भेट घेत त्यांना धीर दिला. विधानसभा निकालात राज्यातील असंख्य दिव्यांग कामगार, शेतकरी, शेतमजुरांचा हक्काचा आवाज असलेले बच्चू कडू यांना सुद्धा पराभवाचा सामना करावा लागला. मात्र आपल्या पराभवाने खचून न जाता त्यांनी सर्वांना पुन्हा उठून उभे राहण्याचा व सेवा करण्याचा सल्ला दिला. कार्यकर्ते ही प्रहारची मोठी ताकद आहे. त्यांनी हा पराभव जिव्हारी लावून घेऊ नये. अपघातात आम्ही दोन चांगले कार्यकर्ते गमावले, त्यामुळे कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये. आपण पुन्हा जोमाने कार्य करू आणि जनता जनार्दन आपल्याला पुन्हा संधी देईल. जनतेने जो निकाल दिला तो स्वीकारून आपले सेवाकार्य अविरत सुरू ठेवण्यासाठी बच्चू कडू हे पुन्हा नव्याने सज्ज झाले आहेत. Maharashtra seven T V news उपसंपादक जयकुमार बुटे.